नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
तुळजापूर तालुक्यातील मैलारपूर नळदुर्ग येथे प्रसिद्ध श्री खंडोबा यात्रा अत्यंत उत्साहात संपन्न झाली. यात्रेनिमित्त श्री क्षेत्र खंडोबा यात्रा कुस्ती आखाडा समिती यांच्या वतीनं आणि नगर परिषद यांच्या सहकार्याने कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेचे तुळजापूर तालुक्याचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला व स्पर्धेत सहभागी झालेल्या पैलवानांना शुभेच्छा दिल्या. कुस्ती स्पर्धा हे मैलारपूर या यात्रेचे प्रमुख आकर्षण असते. नळदुर्ग परिसरातील असंख्य भाविक कुस्त्या पाहण्याचा आनंद घेतात. अत्यंत रोमांचक अशा लढती होऊन विजयी झालेल्या पैलवानांचा सन्मान करण्यात आला. प्रथम विजेत्या पैलवानास मानाची गदा आणि रोख रक्कम बक्षीस म्हणून देण्यात आली. महाराष्ट्राच्या रांगड्या मातीचा कुस्ती हा मैदानी खेळ नेहमीच ऊर्जा आणि स्फूर्ती देणारा ठरतो. इटकळ प्रतिनिधी हैदर शेख.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.